छत्रपती शिवाजी महाराज की.
हे मराठ्याचं तीर्थस्थान आहे. मराठ्यांनी सगळं करावं, तीर्थस्थान करावी, पंढरपूर करावं, पण मराठ्याने एकदा रायगडाची वारी करावी आणि रायगडाची
दृश्य आहे. चकमकतो. हो काका, हे बाहेर गेले, ते बाहेर गेले, हे लाईनमध्ये नाही आमच्या आमच्या लाईनमध्ये नाही. सुप्रभात मंडळी, रामकृष्ण हरी. सो अचानक ठरलेला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. सकाळचे 4:45 वाजलेत. तर काल संध्याकाळी 4 वाजता ठाण्यावरून निघालो आणि गावाला येऊन राहिलो आणि आत्ता सकाळी उठलो 3:30ला, आत्ता बरोबर 4:45 5 वाजलेत. तर रायगडला जायचा प्लॅन आहे, बघूया कसं होतं आहे. एकच दिवस आहे, संडेचा दिवस आहे, कधी निघतोय कधी पोचतोय असं झालं आहे. रोपवेने जायचा प्लॅन आहे, बघूया कसं होतं पुढचा प्रवास. सो सकाळचे 5:15 वाजलेले आहेत. आता आम्ही आहे रोहा कोलाड रोडला. सो रोहा कोलाड रोड एक 10 किलोमीटरचा आहे. नंतर कोलाडवरून पुढे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आणि त्याच्यानंतर मानगावपर्यंत मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आणि नंतर मानगाववरून पुढून लेफ्ट आहे. सो बघूया कसं आहे. पाऊस एकदम कमी आहे, बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो आहे. सो 5:45 वाजले बरोबर, थोडंसं उजाडलं आहे. ड्राईव्ह करायला पण मजा येते. ट्रॅफिक बिलकुल नाही आहे. रोडमध्येच डायव्हर्जन आहे पण आहे. कोलाडच्या पुढे रोड चांगला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ए ह आला तुमच्यावर.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो,
गोमू माहेरला जाते हो नाखवा,
गोमू माहेरला जाते हो नाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
दवा कोकणची निळी निळी खाडी, दवा कोकणची निळी निळी खाडी,
दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी,
भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोलीच्या फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, घुमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, उंची माडांची आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल
अशी पहाडी छाती,
देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला
काय कुणाची भीती.
सो आपलं हेलिकॉप्टर पार्किंग लावलेलं आहे पे अँड पार्कमध्ये, म्हणजे सुरक्षित राहील. सो हा व्ह्यू आहे रायगडच्या पायथ्याचा, गाव आहे पाचाड. तर ॲक्च्युली रायगड हा एका दिवसात फिरण्यासारखा नाही आहे. सो आम्ही रोपवेचं बुकिंग केलं आहे, लाईन लावली आहे मामाने. रोपवेचे चार्जेस आहेत सिंगल 180 आणि रिटर्न 360. तर सिंगलच काढलं आहे, जाताना रोपवेने जाऊ, वरती गड फिरू, जास्तीत जास्त बघता येईल. चालत गेलो तर 3-4 तास जातील आणि रोपवेने गेलो तर एक अर्ध्या तासामध्ये पटापट पोचू, म्हणजे वर गडावर तर जास्तीत जास्त बघता येईल. त्याच्यामुळे रोपवेचा प्लॅन केला आहे. बघूया आता कसं होतं आहे. रिटर्नचं जर झालं तर लवकर झालं तर येऊ चालत, ट्रेक करत म्हणजे, आणि समजा उशीर झाला तर मग रोपवेनेच येऊ. बघू कसं काय ते, कारण की संध्याकाळी रिटर्न जायचं ठाण्याला, उद्या सगळ्यांना ऑफिसला, कामाला, कॉलेज आहे सगळ्यांचं. बघूया आता.
सकाळी निघालो 5च्या आसपास निघालो, 7 वाजता इथे पाचाडला बसलो. म्हणजे थोडंसं फोटो सेशनसाठी थांबलेलो. आता बघूया. पकड मोबाईल, असंच पकड. सो मला तुम्हाला सांगायचं आहे की रोपवेचं तिकीट काढले ठीक आहे, पण आल्यापासून जवळजवळ 2 तास झालेत लाईनमध्ये उभा आहे, अजून लाईन लागलेली नाही. इथे वेगळी लाईन, इथे जी दिसते इथे वेगळी लाईन, तिकडे वेगळी लाईन. आणि तुम्हाला इथे अजून लाईन दाखवतो, इथे वेगळी लाईन. बघूया आता आणखी किती वेळ लागते. 2 तास तर 2 तास फुकट गेलेले आहेत, 2 तास वाया घालवले आहेत. ठीक आहे, बघूया. हो काका, बाहेर गेले ते, बाहेर गेले, हे लाईनमध्ये नाही आमच्या लाईनमध्ये हे बाहेर गेले. आमचा रोपवे रस्त्यामध्ये बंद पडलेला, झाला चालू काय माहिती, एकदम सेंट्रल लेवल बंद पडला, पण आता जस्ट चालू झाला. बघूया आता काय एक्सपिरियन्स आहे.
हे थांब बस. खाली बघायचंच नाही. अरे खाली बघू नका रे. आता ते धोका आहे म्हणून उन्हाळी आहे ना, कसला डेंजर वाटतो खाली. वाटते सीटपेक्षा कमी वाटते काय? उतरायला उलट मस्त, हे चढायला लागले भीती, खाली बघितलं तर आता काय दिसतंय का आपल्याला खाली? काहीच नाही दिसत.
सो खाली बघ रे, खाली बघ. सो गडावर आलेलो आहे फायनली. रोपवेचे खूप कष्ट घेतल्यानंतर रोपवेमध्ये मोजून 2 अडीच तास गेले. तिकीटच्या आधी लाईन लावली अर्धा तास, तिकीट लावल्यानंतर 1.5-2 तास, त्यानंतर नंबर आला. त्याच्यापेक्षा चालत आलो असतो, परवडलं असतं असं वाटायला लागलंय. गडावर जर तुम्ही बघितलं तर पूर्ण फॉग आहे.
गडावर शांतता एकदम मस्त आहे, क्लायमेट एकदम भारी आहे आणि थंडी आहे. पाऊस काय पडलेला दिसत नाही.
घरातला आणि कोणी या इथला चौकीदाराने बघितलं तर 3 महिने तुम्हाला जामीन नाही मिळणार. उचलणं आपलं काम नाही, आपलं काम काय जतन आणि संवर्धन करणं. ही मराठ्याची अस्मिता आहे, हे मराठ्याचं तीर्थस्थान आहे. मराठ्यांनी सगळं करावं, तीर्थस्थान करावी, पंढरपूर करावं, पण मराठ्याने एकदा रायगडाची वारी करावी. आणि रायगडाची वारी करताना छत्रपतींच्या समाधीवर नतमस्तक होणं एका भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. बघा, इथला गाईड घेतला, किल्ला बघितला, याला मजा नाही. इथले गुण घेऊन जाताला पाहिजे, याला मजा.
हा जो तुम्ही समोर बघताय हा राणी महाल आहे. महाराजांच्या राण्या इथे राहायचा. हा इतका हा एक महाल आहे राणीचा. हा जो तुम्ही बघताय हा दुसऱ्या राणीचा महाल आहे. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, 7 राण्यांचे 7 महाल इथे आहेत. बाजारपेठ फॉगमुळे दिसत नाहीये. ही आहे गडावरची बाजारपेठ. ॲक्च्युली गडावरती बघण्यासारखं खूप आहे. गड इतका मोठा आहे की 2 दिवस दिले तरी पण बघून होणार नाही, पण थोडं फास्ट करायचं म्हणून पळतोय. ही अखंड पूर्ण जी बघतोय ती पूर्ण बाजारपेठ आहे. फॉगमुळे दिसत नाही आहे. संडे असल्या कारणाने क्राऊड जास्त आहे, पण ठीक आहे. पाऊस नाही आहे, फॉगच आहे फक्त. ऊन पडल्यावरती पण फॉगमुळे सूर्याची किरणं गडापर्यंत पोचत नाही आहेत. हे जे आम्ही आलो इथे हे जगदीश्वर मंदिर आहे.
आउटफिट कशी ही लाईन आहे यार, सगळीकडे लाईन का असते?
हे आपण जे बघतोय हे नंदी आहे आणि हे जगदीश्वराचं म्हणजे महादेवाचं आतमध्ये मंदिर आहे. आणि हे जे नुकसान केलं आहे हे अर्थातच एक तर इंग्रजांनी नाही तर औरंगजेबाने, दोनपैकी एकाने कोणतरी केलेलं नुकसान हे आपल्याला आता बघायला लागतं आहे. जगदीश्वराच्या मंदिराची लाईन संडे असल्याकारणाने मजबूत आहे. फायनली छत्रपती महाराजांच्या समाधी मंदिराजवळ फायनली पोचलेलं आहे आणि हेच ते दृश्य आहे. हे जे इथे लिहिलं आहे, सेवेचे ठाई तत्पर. शिवराज्याभिषेकाच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीस रायगडावरील इमारती, तळी, मनोरे, रस्ते, देवळे इत्यादीची जबाबदारी सोपवली होती. गड पाहिल्यावर छत्रपती शिवाजी महाराज खूप खुश झाले आणि महाराजांनी हिरोजींना विचारले, हिरोजी तुम्ही आज काय मागाल ते आम्ही तुम्हाला खुशीने देऊ. तेव्हा हिरोजी काहीच न बोलता स्तब्ध राहिले. महाराज म्हणाले, हिरोजी बोला. त्यावेळी हिरोजी इंदुलकरांनी, आम्हाला काय बी नको, फक्त एक अनुमती द्या, या गडावरील जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरण्याची अनुमती द्या. आणि राजांनी त्यांना एका पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणूनच त्यांनी पायरीवर आपले नाव कोरले आणि त्यात लिहिले की हिरोजी इंदुलकर महाराजांच्या सदैव तत्पर सेवेमध्येच राहील. या आपल्या शिलालेखात त्यांनी सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे म्हणून आपण महाराजांचे निष्ठावंत सेवक आहेत हेच दाखवून दिले. हे जे आपण बघत आहोत हे छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधी मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती संभाजी महाराज यांनी बांधले. तर चित्र असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधी मंदिर आणि ह्याच्याबरोबर एकदम समोर जगदीश्वराचं मंदिर आहे आणि ह्या दोन समाधी मंदिर आणि जगदीश्वराचं मंदिर ह्याच्याबरोबर मधोमध ती वीट आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, असं हे दृश्य आपल्यासमोर आहे. फायनली टकमक टोकाजवळ येऊन पोचलो आहे, म्हणजे ऑन the way. गडावर फॉग खूप आहे, त्याच्यामुळे एखादी भाग शोधण्यास थोडंसं कष्ट होत आहेत. खालचा व्ह्यू ॲक्च्युली खतरनाक आहे, पण फॉगमुळे दिसत नाही आहे.
सो टकमक टोकाच्या एंड पॉईंटला आलो आहे. इकडून दरी एकदम खतरनाक दिसते, पण फॉगमुळे काय दिसत नाही आहे. टकमक पॉईंटच्या एंड पॉईंटला आलो आहे. टकमक टोक दिसायला लागलाय, फॉग हटलाय.
जा रे, माझ्या आईची माझा फोटो काढायला सांगितलंय. अरे पोल येतो, पोलला तोडायला पाहिजे.
हे आहे बाजारपेठ आणि समोर जो दिसतोय तो राज्याभिषेक झालेला दरबार छत्रपतींचा. श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा.
या रानतोलींनी चालू केलं. अंतुले ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, त्यांनी सांगितलं 15 ऑगस्टला दिल्लीच्या इथं किल्ल्यावरती.
हा जो बघतोय तो आपण राजदरबार आहे, जिथे राज्याभिषेक झाला ती ही जागा आहे. इथून ते इथपर्यंत हा इतका मोठा दरबार होता, जो आपण नेहमी फोटोमध्ये किंवा पुस्तकामध्ये बघतो. तर त्याची खासियत अशी आहे की जी महाराजांच्या खाली जी जागा दिसते ती ह्यासाठी आहे की ह्या राजदरबारात कोणीही कुठून काही बोललं एवढ्या भागामध्ये किंवा कोण पाठून बोलणारे लोकं असतात, विरोधी मंडळी असतात, त्यांना ती त्याच्यामध्ये तो आवाज ऐकायला येतो. म्हणजे बनवतानाच असं बनवलेलं आहे. सो हा आहे राजदरबार. हा ॲक्च्युली राजदरबार पूर्ण बंद होता, पण जाताना इंग्रजांनी सगळा उधळून लावला. महाराजांची निशाणी राहू नये असं त्यांचं टार्गेट होतं, पण शेवटी ते काय किती झाकलं तरी लपून राहत नाही असा हा प्रकार आहे. आणि हे जे डेकोरेशन बघता, हे 6 जूनला जे राज्याभिषेकाचं डेकोरेशन आहे ते काढायचं काम चालू आहे. असं आहे. हे जे आपण सिंहासन बघतोय हे 32 मण सोन्याने सजवलं होतं. तर काही ठिकाणी म्हणतात की एक मण म्हणजे 40 किलो असा उल्लेख आहे. तर 40 किलोच्या हिशोबाने जर 32 मणचं कॅल्क्युलेशन केलं तर टोटल 1280 किलो असा हिशोब होतो. पण काही ठिकाणी असं नोंद आहे की 32 मण म्हणजे 144 किलो असा उल्लेख आहे. तर नक्की काही कल्पना नाही. एकतर 1280 किलो नाहीतर मग 144 किलो असं कॅल्क्युलेशन आहे. सो बघूया आता काय खरं आहे ते. हा राजदरबाराच्या मागचा परिसर.
परत तिकडे आलो गोलवरती. आठवलं? पण तिकडनं
या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. हे परमेश्वरा, हे ईश्वरा, तुझे स्वर्गाचे दरवाजे खुले ठेव, तुझा नेक भूमिपुत्र तुझ्याजवळ येत आहे. म्हणजे बघा, दुश्मनाच्या दरबारामध्ये सुद्धा राजांबद्दल किती आदर होता. पण उगाचच म्हटलं जात नाही की अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला आणि दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला नव्हे तर पुन्हा आपल्या देशाला एकदा आपल्या आऊसाहेबांच्या जिजाऊंचा दिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराजांनंतर संभाजीराजे सुद्धा, महाराजांनंतर संभाजीराजे सुद्धा याच राजवाड्यातून या ठिकाणाहून 9 वर्ष आपल्या स्वराज्याचा कारभार पाहिला होता राजांनंतर. आणि 9 वर्षामध्ये 128 वेळा पराभूत न होणारे एकमेव छत्रपती संभाजीराजे होते. आणि संभाजी महाराजांबद्दल सुद्धा औरंगजेब त्याच्या बायकोला म्हणतो, ओ मेरे बड़ी बेगम साहिबा, वो काफिर शिवा ने एक संभा को पैदा किया, काश हमारे घर में एक ऐसा संभा पैदा होता तो हम पूरे हिंदुस्तान पे राज करते, हमारे चारों बेटे निकम्मे और गद्दार निकले. म्हणजे संभाजी महाराजांबद्दल सुद्धा दुश्मनाच्या दरबारामध्ये किती आदर होता म्हटलं जातं. बघा, समोरच्या पाहते ना, ते आपल्या राजांचं बाथटब आहे, आंघोळ करण्याची जागा आपण जातावेळी पाहणार आहोत. काही गंगासागर तलाव आहे, या गंगासागरातून कावडीने पाणी आणलं जायचं, त्या स्टोरेज केलं जायचं. महाराजांची आंघोळ झाली की पाणी हे आउटलेट किल्ल्याच्या पाठीमागच्या दिशेला व्हायचं. 400 वर्षापूर्वी काही टेक्नॉलॉजी नव्हती, तरी सुद्धा हिरोजीने या राजवाड्यातलं पाणी किल्ल्याच्या पाठीमागे आउटलेट काढलं होतं. आताचं जरी इंजिनियर तुम्ही आणा आणि बोला या राजवाड्यातलं पाणी आउटलेट किल्ल्याच्या पाठीमागे काढू शकत नाही. 400 वर्षापूर्वी हिरोजीनी इथलं आउटलेट पाणी किल्ल्याच्या पाठीमागच्या दिशेला काढलं होतं. 400 वर्षापूर्वी या स्वराज्यामध्ये लाईट नव्हती, फ्रीज नव्हतं, पण राजाने थंड पाणी पिता यावं या हेतूने हिरोजीनी हे टाका काढलं होतं दगडामध्ये, आणि दगडामध्ये कातलामध्ये थंड पाणी राहतं आणि थंड पाणी आपल्या राजाने पिता यावं या हेतूने हिरोजीने ते टाका काढलं होतं आणि आपले महाराज त्या दगडामधले पाणी, त्या टाक्यामधले पाणी प्यायचे. आपल्या महाराजांची आंघोळ करण्याची जागा, पाणी पिण्याची जागा पाहू आणि पुढची माहिती आपण राणी महाराजांहून घेणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. यावेळी राजाने तलवार केली होती. यावेळी तो आनंद तुम्हाला किल्ल्याला दिला होता ना, त्यापेक्षा जास्त सुखाचा अनुभव या रायगडच्या होता. तो काळ दिवस म्हणजे 3 एप्रिल 1680, वार होता शनिवार, हनुमान जयंती, दुपारच्या 12च्या प्रहरात राजाने शेवटचा श्वास या ठिकाणी यावेळेस हा रायगडच नव्हे महाराज पालखी ही पुरुषांसाठी वापरली जायची. त्या गेटमधून आपले राजे यायचे, संभाजी यायचे, राजाराम राजे यायचे, महाराष्ट्रातून कोणत्याही गडकिल्ल्यावरून कोणत्याही गावातून यायचे आणि त्यांची पालखी आतमध्ये गेटमधून वरती यायची, म्हणून तो पालखी दरवाजा आहे. परंतु हा मेणा दरवाजा आहे. मेणा म्हणजे मेन नव्हे, तर मेणा म्हणजे आपल्या महाराजांच्या राण्या मेणात बसून 400 वर्षापूर्वी पाठीमागे एक बगीचा होता, गार्डन होतं. त्या गार्डनमध्ये बगीच्यामध्ये बसण्यासाठी मेणामधून जायच्या, म्हणून तो मेणा दरवाजा. फक्त स्त्रियांना जायची अनुमती होती, म्हणून तो मेणा दरवाजा आहे. हा पालखी दरवाजा आहे. पालखी ते मेणा समोरचे 6 दालनं पाहायला भेटतील. 6 दालनं म्हणजे 6 रूम पाहायला भेटतील. 1 2 3 4 5 6. हे 6 दालनं म्हणजे आपल्या राजांचा राणी वसा, राणी महल म्हणतात. महाराजांच्या राण्या किती होत्या हो?
7 8.
राण्यांच्या 8 राण्या होत्या, बरोबर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की राजाने 8 लग्न का केली होती, बरोबर. मी सांगतो तुम्हाला की आपल्या महाराजांनी आवडीनिवडीसाठी किंवा मजेसाठी 8 लग्न केलेली नव्हती. या हिंदवी स्वराज्यामध्ये मावल्यांची कमतरता होती. मोठमोठ्या घराण्याच्या मोठमोठ्या सरदाराच्या मुलीशी लग्न केली. जाधव, इंगळे, पिंगळे, मोहिते, निंबाळकर मोठमोठ्या सरदाराच्या मुलीशी लग्न केली. तिथले सोयीसंबंध वाढवले आणि तिथले मावले आपल्या पाठीशी घेतले आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं. 8 लग्न करण्याचा हा हेतू होता, जे की आवडीनिवडीसाठी 8 लग्न केलेली नव्हती. महाराजांच्या 8 राण्या होत्या, बरोबर. 8 राण्या होत्या, पण रायगडात तुम्हाला 6 महल पाहायला भेटतात. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की 2 राण्या राहायच्या कुठे मग? बघा, 1671 ला सईबाईंचं राजगडावरती निधन झालं होतं. संभाजीराजांच्या आई, महाराजांच्या पटराणी सईबाई, या सईबाईंच्या राजगडावरती निधन झालं 1671 ला. 1671 ला राजाने राजगड सोडला आणि राजे रायगडावरती आले. 1671 ला राजासोबत आल्या होत्या 7 राण्या. परंतु आऊसाहेब गडावरती आल्या त्यावेळेस आपल्या आऊसाहेबांचं वय होतं उतरतंय आणि उतरत्या वयामध्ये आपल्या आऊसाहेबांना हे गडावरचं वातावरण, ऊन, वारा, पाऊस हे सहन होत नव्हतं. पण आपल्या राजाने खाली पाचाडगाव आहे, त्या पाचाडगाव साधारण 2 किलोमीटर अंतरावर पाचाडगाव, त्या पाचाडगावामध्ये 9 एकरचा वाडा बांधला महाराजांनी. आणि महाराजांनी आपल्या राणीसाहेब, त्यांचं नाव होता पुतला राणीसाहेब, त्या की जाधव घराण्याच्या होत्या आणि त्यांना पाचडगावी ठेवले आऊसाहेबांच्या सेवेसाठी, सेवा करण्यासाठी. उरल्या राण्या किती? 6.
बरोबर ना? एकतर आपल्या राजगडावरती निधन झालं सईबाईंचं, दुसऱ्या पाचडगावी राहायच्या, उरल्या सहा. ही सहा राण्यांची ही सहा महल. तुम्ही आज उत्तर दक्षिण भारतात कुठेही जा, तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय कुठेही पाहायला भेटणार नाही. पण रायगडावर तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील पाहायला मिळेल. याचं कारण आहे बघा, जरी आपलं भारत सरकार हा स्वच्छतेचा उद्या उद्या करत असला तरी आजचं महत्व आपल्या राजांनी 400 वर्षापूर्वी झालं होतं. पण रायगड तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील पाहायला मिळेल. हे समोरचं पाहिलं तर राणी महाल आहे, पण तो पालखी गेट पासून मेघा दरवाजापर्यंत जो काय आडवा चौथरा पाहताय त्या दासीवटा म्हणतात. दासीवटा म्हणजे काय? राजांच्या राण्या आतमध्ये राहायच्या, परंतु त्यांच्या सेवेसाठी दासिका असायच्या. काही कामकाज असेल त्या करण्यासाठी दासिका असायच्या. राण्या काय कामकाज करायला तर त्यांना आवाज द्यायचा.
3 कलाक मध्ये आमचा नंबर लागला.
त्या ठिकाणी विश्रांतीसाठी किंवा आरामासाठी यायच्या. आणि इतिहासामध्ये समोरचं टाकीवर कोठे पाहताय ना, 1, 2, 3, याला इतिहासामध्ये धान्यांचे कोठार म्हणतात. धान्यांचे कोठार. पहिल्याची खोली पाहिलीत ना तर 22 आहे, उद्याची 20 पकडलास.
सार्थक, सार्थक, अनय. टकमक टोक. सो परतीचा प्रवास चालू झाला आहे. एका दिवसात दुर्गराज रायगड संपेल इतका छोटा नाही आहे. बघायला गेलं तर 2 दिवससुद्धा कमी पडतील. सो घरून फोन येतात सारखे सारखे, उद्या ऑफिस आहे, कोणाचं कॉलेज आहे, कोणाचं जॉब आहे. सो त्यामुळे परतीचा प्रवास चालू झाला आहे. उतरायला आता वाजलेत किती वाजलेत? 2. खाली उतरायला 5 वाजतील. पाचाड, तिथून गाव 3 तास, 5 ते 8, आणि तिथून गावावरून ठाणे 3 तास, म्हणजे 8 ते 11 12 वाजतील. बघूया. मुख्य दरवाजा, गडाचा मुख्य दरवाजा.
दुसरा एक फोटो काढ. टकमक तो. पकड पकड.